तर आमरस रेडी झालाय. स्वयंपाक करायचा नसतो तेव्हा.
हॅलो, नमस्कार. मी अनिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते ह्या नवीन ब्लॉगमध्ये. कालचा जो इनकम्प्लीट डेली रुटीनचा ब्लॉग आहे तोच हा राहिलेला ब्लॉग मी कंप्लीट करणार आहे. दुपारनंतर आम्ही टी ब्रेक घेतला होता आणि सगळेजण पॅन्ट्रीमध्ये चहा प्यायला गेलो होतो. सध्या पाऊस पडतोय, त्यामुळं सगळ्यांना चहा प्यायचा असतो. नॉर्मली एवढं सगळेजण चहा प्यायला जात नाहीत. आणि चहाबरोबर मटरी होती आणि त्याच्यानंतर चहा पिताना काय झालं ते आधी तुम्ही बघून घ्या.
और ये स्पून से चाय पीते हुआ बच्चा.
डायरेक्ट पीना चम्मच से. नहीं चलेगा, हो गया.
स्पून से चाय पीता हुआ बच्चा.
अशी सगळी कार्टूनसारखी कामं चालू असतात सृष्टीची. त्यानंतर मग सगळी कामं आवरली. सध्या जरा काम जास्त आहे आणि मग निघालो घरी. घरी जाण्याआधी थोडंसं मी शूट केलं आणि मग झाली होती घरी जाण्याची वेळ, कारण ट्रेन पकडायची असते, त्यामुळे आम्ही निघालो घरी जायला. इथे मी पॅकिंग करून सृष्टीचा वेट करत होते आणि बाहेर मस्त आभाळ भरलं होतं. पाऊस येणार होता, पण आम्हाला तरी नाहीच लागला घरी जाताना पाऊस. पण पाऊस नसला लागला तरी आज मला ट्रेनमध्ये इतकी गर्दी भेटली होती की मला जेव्हा मी 2 स्टेशननंतर उतरणार तेव्हा सीट भेटली होती, तोपर्यंत सीटसुद्धा भेटली नव्हती. त्यामुळे मी खूप थकली होते. गर्दीमध्ये खरंच खूप कंटाळा येतो कंटिन्युअसली लॅपटॉपची बॅग घेऊन ट्रेनमध्ये उभं राहायला. आणि मग उतरणार होते आता मी, कारण माझं स्टेशन आलं होतं आणि घरी पोचायचं होतं मला, म्हणून फायनली उतरून स्टेशनच्या बाहेर जाते मी. आज मला मंदिरातसुद्धा जायचं होतं, कारण मंगळवार आहे. मी दर मंगळवारी संध्याकाळी मंदिरात जाते. शूट नाही करत प्रत्येक वेळेला, पण आज मी पूर्ण दिवसाचा ब्लॉग शूट करत होते, त्यामुळे हे पण शेअर करते. त्यानंतर लिफ्टसाठी वाट बघत होते. म्हणजे अर्धा दिवस तर ट्रेन, रिक्षा, लिफ्ट या सगळ्यांचा वेट करण्यातच जातो.
Hello, welcome back. आणि आता वाजले आहेत 8. मी पोहोचले घरी. आता सध्या आधी थोडासा आंबा खाऊन घेते आणि मग आंबा खाऊन झाल्यानंतर जेवण बनवायचं आहे. बघू आज डिनरमध्ये काय बनतं आहे ते मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. Stay tune.
आमरस. आता आमरस करायचं आहे, तर सगळ्यात आधी आंबे तर मी दुपारी नाही संध्याकाळी भिजत टाकायला सांगितले होते ऋतुजाला, ते आता भिजवून झालेत रेडी आमरस बनवण्यासाठी. सो आपण आता स्टार्ट करूया. आंबे चेक करावे लागतात कारण डायरेक्ट पिळू नाही शकत, आंबे खराब निघतायत सध्या, म्हणून त्यामुळं कट करून चेक करून घेते. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा आमरस करतात? म्हणजे मिक्सरला लावून करतात की असं हाताने बनवतात? आमच्या घरी तर हातानेच आमरस बनवतात, म्हणजे आमच्या घरी हा असाच आमरस आवडतो, हाताने बनवलेला. मग आधी आमरस बनवून घेऊया आपण. त्यासाठी थंड पाणी वापरायचं फ्रीजमधलं. सो थोडंसं पाणी घेऊन आपण त्याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून घेऊया. आपण याच्यामध्ये साखर ॲड करतोय, अगदी थोडीशीच साखर ॲड करायची आहे. 2 छोटे चमचे साखर टाकली आहे आणि एकदम थोडंसं मीठ, अगदी थोडंसं. बस, आपला आमरस रेडी आहे. आणि असा मस्त असा आमरस रेडी झालाय जो मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता फटाफट मी 2-3च चपात्या करते गरम गरम आणि जेवायला बसते.
कुठे पोहोचला निघाला?
हा असा झालाय आमरस.
हा,
याच्यामध्ये माहीत नाही तो असा का दिसतोय, पण खूप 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 ऑरेंज कलरचा झालाय.
गोड आहे.
चपात्या करूया आता. हा मग कैरी खाणार ना आपण, कैरी खायची नाही असं कुठे ठरलं.
मग काढून कसे टाकायची?
तसंच
काय बोलते? काढून टाकल्यानंतर मग कैरी कशी येणार झाडाला?
कळेल तुला, फक्त कैरी खाण्यापुरतेच ठेवायची.
वा, what a logic.
Yes, what a logic. जेव्हा आपल्याला रात्री जास्त स्वयंपाक करायचा नसतो तेव्हा एकदम पटापट, एकदम म्हणजे एकदम पटापट फक्त चपाती आणि आमरस करून झाला आणि झालं जेवण बनवून. असं असेल तेव्हा खूप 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 पटकन सगळी कामं होतात.
मी पटापट चपाती करून घेते, जरा गरमी कमी झाली.
गरमी कमीच आहे, पण तरी पण बंद केल्यावर गरम होतोच.
ते होणारच आता, पाऊस नाही आला परत 2-3 दिवस की गरमच होणार आहे.
एवढा बाहेर पाऊस पडतो तरी घरात गरम होतो.
हो, तेवढं नाही होत आहे, ते एक बरं आहे. काय बनवलं?
डाळ भात भाजी. तिकडे पाऊस होतो, भरत नसेल ना पाणी भरत.
कुठे?
काल पाणी भरलेलं तिकडे सांताक्रूझ साईडला.
नाही, सांताक्रूजला नाही, आपल्या इथेच किती भरलेलं. खाली बघितलं,
खाली कोण गेले खाली? आम्ही तर खाली जातच नाही.
खाली मी खाली उतरली तर पूर्ण इथेच खाली.
त्या साईडला त्या
दोन्ही गेटला पाणी होतं. पुढच्या फ्रंट गेटला पण आणि ह्या गेटला पण, दोन्ही गेटला भरलं.
इथं उतरतो तिथं तर पाणी भरतोच भरतो. इकडे गाडी गाडी नेतात तिकडून. तिथं तर किती अशी उतरलं तिथं पाणी आहे.
हो,
तिथं जायला पण घाण वाटतं.
आणि स्टेशनला किती पाणी होतं.
ते अजून स्टेशनचं ते जायचं ते काम बंदच आहे.
ते तर काही एवढ्यात होणारच नाही. आता तर पावसाळा चालू झाला, आता तर नाही.
कधीपासून?
मला वाटलेलं पावसाच्या आधी तरी करतील.
हा ना, आणि लोकांना किती जायला प्रॉब्लेम होतो एवढं फिरून.
किती प्रॉब्लेम होतो. एकतर आपल्या मध्ये कुठेच ब्रिज नाहीये फ्लोअरला, पूर्ण त्या साईडला जायला लागतं ऑपोजिट.
नाही, पूर्ण भिजलं.
त्यामुळे चालत तर जायला जमतच नाही. आता पावसात प्रॉब्लेम होणार आहे.
लोक काय आता पटरीवरनं जातात तिकडून, तिथे वरूनच जातात आणि परत तिकडून एवढ्या मागे यायचं.
पण पटली ते तर आहे. मी पण तेच करते, पण मला तरी हे सोडतात म्हणून बरं आहे. चालत जायचं असलं मला वांदेच होईल.
हा, ते गाडीवर पटकन नाही.
कालच वांदे झालेले, पाऊस पडत होता तर म्हटलं आता हे काय सोडायला नाही, तर मला एवढं चालत जायला लागेल. ते खूप लांब वाटतं एवढ्या लांब चालत जायचं.
आपल्याला ती सवय नाही, इथून रस्ता क्रॉस केला का हे.
आणि त्यानंतर मी माझ्या बाजूच्या मैत्रिणीबरोबर गप्पा मारत मारत जेवण केलं आणि आजचा हा पिक्चर बघणार होतो आम्ही. आणि हा आहे आजचा मेन्यू. तुम्ही सगळे पण जेवायला या. आजचा व्लॉग जर इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे माझा व्लॉग लवकर लवकर अजून लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही सगळे पण जेवून घ्या आणि काळजी घ्या. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.